नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपला Agrowon. कापूस आणि सोयाबीन अनुदानावरून सुरू असलेला गोंधळ आणि चर्चा काही थांबायचं नाव घेईना. यात भर घातली आपले कृषी मंत्री आणि मुख्यमंत्र्यांनी. सरकारनं एकवीस तारखेला कापूस आणि soybean anudan देण्यासाठी एक संकेतस्थळ तयार केलं, त्याचं अनावरण देखील केलं. या संकेतस्थळावर अनुदानाची माहिती मिळेल असं सरकारचं म्हणणं आहे. या संकेतस्थळावर शेतकऱ्यांना आपल्या अनुदानाच्या वितरणाची स्थिती पाहण्यासाठी एक पर्याय देण्यात आला आहे. या पर्यायावर क्लिक केल्यानंतर शेतकऱ्यांचा आधार क्रमांक मागितला जातो. आधार क्रमांक टाकल्यानंतर शेतकऱ्यांच्या आधारला संलग्न मोबाईल नंबरवर एक ओ टी पी जातो आणि हा ओ टी पी टाकल्यानंतर मात्र अजूनपर्यंत शेतकऱ्यांची संपूर्ण माहिती उपलब्ध होत नाही. शेतकऱ्यांच्या अनुदानाच्या वितरणाची माहिती तर लांबच, पण ओ टी पी टाकल्यानंतर पुढे कोणतीही माहिती दिसत नाही. स्क्रीनवर आपल्याला काहीतरी समस्या असल्याचा मेसेज दिसतो. म्हणजेच काय, तर सरकारनं सोयाबीन आणि कापसाचं अनुदान देण्यासाठी या संकेतस्थळाचं अनावरण केलं, परंतु या संकेतस्थळावर अजून कोणतीही माहिती देण्यात आलेली नाही आहे किंवा पात्र शेतकऱ्यांची यादी देखील नाही आहे. दुसरं म्हणजे एकवीस तारखेला कृषी मंत्री धनंजय मुंडे आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी परळीतल्या कृषी महोत्सवात अनुदान देण्यासाठी epeek पाणीची अट रद्द करून सातबारावरील पीक नोंदीनुसार अनुदान देण्याची घोषणा केली होती. पण त्याबाबतचा लेखी आदेशही आपल्या सरकारनं कृषी विभागाला दिला नाही. म्हणजेच घोषणा झाली पण तसा लेखी आदेश निघाला नाही. आता लेखी आदेश निघाल्याशिवाय अनुदानाचा निर्णय होणार नाही. दुसरीकडे सरसकट अनुदान देणार अशी चर्चा जोर धरते, म्हणजे सरकार सरसकट सगळ्या शेतकऱ्यांना अनुदान देईल अशी चर्चा सुरू आहे. पण या चर्चेला सध्या तरी तसा कुठलाही आधार दिसत नाही, कारण तशी चर्चा शासकीय पातळीवर सुरू नाहीये. आता कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानासाठी सरकारनं जी आर काढून सुरुवातीला epeek पाणीची अट घातली होती, पण अनेक शेतकऱ्यांची नावं गेल्या वर्षी epeek पाणीच्या यादीत नव्हती, त्यामुळे शेतकऱ्यांनी epeek पाणीची अट रद्द करण्याची मागणी केली होती. आता आपले मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी स्वतः शेतकऱ्यांची ही मागणी मान्य करत असल्याचे सांगत सातबाऱ्यावरील नोंदीनुसार अनुदान देण्याची घोषणा केली. पण ही घोषणा होऊन सहा दिवस झाले तरी सरकारने तसा शासन आदेश काढला नाही किंवा कृषी विभागाला लेखी सूचना देखील दिली नाही. आता लेखी सूचना दिल्याशिवाय कृषी विभागाला त्यानुसार काम करता येणार नाही असं कृषी विभागाचं म्हणणं आहे, अशी माहिती अधिकाऱ्यांनी दिली आहे. म्हणजेच लेखी सूचना मिळाल्याशिवाय कृषी विभाग सातबाऱ्यावरील नोंदीनुसार अनुदान देणार नाही. आता आपले कृषी मंत्री आणि मुख्यमंत्री लेखी आदेश काढण्यासाठी एवढा वेळ का लावत आहेत या प्रश्नाचं उत्तरही मिळायला मार्ग नाहीये. आता एकूणच कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानावरून जो काही गोंधळ सुरू आहे यावरून आपल्याला काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसं रोज सायंकाळी आठ वाजता मार्केट इंटेलिजन्स या सेगमेंटमधून आपण शेतीमालाचा बाजारभाव, शासनाच्या योजना यांची माहिती घेत असतो. त्यासाठी आपल्या ॲग्रोवनच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.